नमस्कार मित्रांनो, एक अतिशय वेगळा असा विषय आपण आज डिस्कस करतोय. तुम्ही गरीब आहात की श्रीमंत? आता याच्यामागचे सगळ्यात पहिला जो मुद्दा आपल्या लक्षात येतो तो म्हणजे मी श्रीमंत आहे किंवा गरीब आहे बेस त्याचं कारण माझ्या बँक अकाउंटमध्ये किती पैसे आहेत किंवा माझी प्रॉपर्टी किती आहे त्याच्यावर मी गरीब किंवा श्रीमंत ठरतो. हे थोडंसं लिमिटेड व्ह्यू पॉईंट आहे हा. तर यासाठी काही गोष्टी तुम्हाला डिस्कस करायच्या होत्या. बॉब मार्ले तुम्हाला माहिती असेल, जमेकन रेगे सिंगर, अतिशय फेमस असा माणूस आणि जो ज्याला जगभरामध्ये त्याचे असंख्य चाहते आहेत. त्याचा एक अतिशय चांगला व्हिडिओ होता, तो आपण बघूया, त्यानंतर आपण विषयाला परत सुरुवात करूया.
Have you made a lot of money out of your music?
Money. I mean, how much is a lot of money to you?
Yeah, that's a good question. Have you made, say, millions of dollars?
No.
Are you a rich man?
When you mean rich, what you mean?
Do you have a lot of possessions? A lot of money in the bank?
Well, possession make you rich? I don't have that type of richness. My richness is life forever.
तर बॉब मार्ले म्हणतो की पझेशन्स, रिच म्हणजे काय? तुम्हाला काय वाटतं, तुमच्याकडे मिलियन्स ऑफ डॉलर्स असले म्हणजे तुम्ही रिच व्हाल असं आहे का? तर याच्यामध्ये हा जो रिच पॉवर्टी, गरीब आणि श्रीमंतीबद्दल रुबी पेन नावाच्या एका व्यक्तीने, डॉक्टर रुबी पेन या व्यक्तीने अतिशय चांगलं काम केलेलं आहे. त्यांनी अंडरस्टँडिंग पॉवर्टी नावाचं जे एक इनिशिएटिव्ह का पुस्तक म्हणता येईल असं लिहिलेलं आहे, पुस्तकच आहे ते. त्याच्यामध्ये त्यांनी अतिशय चांगला त्याचा अभ्यास केलेला आहे आणि ते त्याचे जे मुद्दे आहेत ते इतके व्यवस्थित आहेत की आपल्याला ते समजून घ्यायला अतिशय सोपे वाटतात आणि त्यानुसार आपण आपल्या आयुष्यातले निर्णय, चॉईसेस that we make, हे आपण त्यानुसार नक्की घेऊ शकतो. कारण गरीब आणि श्रीमंती या अतिशय तकलादू म्हणण्यापेक्षा सिलेक्टिव्ह टर्म्स आहेत. तर गरिबी म्हणजे काय, बेसिकली पॉवर्टी म्हणजे काय? The extent to which an individual does without resources, म्हणजे एखादी व्यक्ती संसाधनाशिवाय किती काम करू शकते, त्याच्याकडे किती संसाधनं आहेत, त्याच्यावरून तो गरीब किंवा श्रीमंत असा ठरतो. आता हे संसाधनं कुठली हा अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे, कारण आजकाल आजूबाजूला समाजामध्ये संसाधन म्हणजे पैसा, मनी एवढंच फक्त समजला जातो. त्यामुळे आपल्याला माहिती आहे की भरपूर अतिशय श्रीमंत माणसं पण दुःखी आहेत आणि गरीब माणसं पण सुखी असू शकतात. हा जो पॉईंट आहे, दुःखी आहेत म्हणजे असू शकतात, बेसिकली दोन्ही बाजूला गरीब माणसं पण सुखी असू शकतात आणि श्रीमंत माणसं पण दुःखी असू शकतात. त्यामुळे गरिबी किंवा श्रीमंती हा फक्त फायनान्शियल पैशाच्या आधारित न ठरवता त्याच्यामागे त्या रुबी पेन यांनी 8 महत्त्वाचे मुद्दे दिलेले आहेत. त्या पहिला महत्त्वाचा मुद्दा ऑब्व्हियसली तुम्हाला माहिती आहे, तो म्हणजे तो त्याच्या आधी तो एक कोट जो आपल्या सर्वांना माहिती आहे, some people are so rich so poor, some people are so poor all they have is money. काही लोक एवढे गरीब आहेत की त्यांच्याकडे फक्त पैसाच आहे, बाकी काहीच नाही आहे. अशी जी परिस्थिती काही लोकांची आहे त्यासाठी रुबी पेनने अतिशय चांगला हा आढावा घेतलेला आहे, गरिबी म्हणजे काय बेसिकली. तर त्याच्यामध्ये 8 महत्त्वाचे मुद्दे किंवा पिलर्स आहेत ज्याच्यावर आपण गरीब किंवा श्रीमंत असं ठरतो. पहिला मुद्दा ऑब्व्हियसली तुम्हाला माहिती आहे, पैसा, मनी, फायनान्शियल. तुमच्याकडे किती पैसा आहे त्यावर तुम्ही गरीब किंवा श्रीमंत ठरता. आता आपण जी पॉवर्टीची, गरिबीची व्याख्या पाहिली त्याच्यामध्ये the extent to which an individual can work without resources.
म्हणजे कोणत्या पातळीपर्यंत एखाद्या व्यक्तीकडे एक संसाधनं नसतील वेगवेगळ्या प्रकारची, तर तो किती पातळीपर्यंत काम करू शकतो याच्यावर तो गरीब किंवा श्रीमंत असं ठरतं. तर ही जी संसाधनं आहेत ती 8 प्रकारची असतात. पहिलं संसाधन म्हणजे मनी, आत्ता आपण डिस्कस केलं. फायनान्शियल, तुमच्याकडे किती पैसा आहे त्याच्यावर ऑब्व्हियसली तुम्ही गरीब किंवा श्रीमंत ठरू शकता. पण गरीब किंवा श्रीमंत ठरवण्याचा हा एकच मार्ग नाही आहे, त्याच्या व्यतिरिक्त 7 अजून आहेत. दुसरा महत्त्वाचा म्हणजे इमोशनल, तुमची इमोशनल कॅपॅसिटी, इमोशनल स्ट्रेंथ. तर आपण एखाद्या घटनेला, एखाद्या व्यक्तीला, एखाद्या आजूबाजूला घडणाऱ्या घडामोडी याला रिस्पॉन्ड कसं करतो, याला आपण आपली प्रतिक्रिया काय देतो, त्याचे जे प्रतिक्रिया देतो त्यामुळे आपल्या पायावर आपण दगड मारून घेतो का, का आपण त्या परिस्थितीमधून व्यवस्थितपणे त्या परिस्थितीला टॅकल करून त्या परिस्थितीला झुंज देऊन व्यवस्थित वर येतो. ही जी इमोशनल कॅपॅसिटी आहे त्याच्यावरून पण आपण गरीब किंवा श्रीमंत ठरू शकतो. कारण काही लोक पैशाने खूप श्रीमंत असतात पण इमोशनली गरीब असतात. त्यांना कोणत्या प्रसंगामध्ये काय रिॲक्ट करायचं हेच कळत नाही. उदाहरणार्थ मॅक टायसन पैसा जबरदस्त होता परंतु मॅच खेळत असताना कान चावायचा वगैरे वगैरे हे जे प्रकार आहेत, ही इमोशनल पॉवर्टी आहे बेसिकली. म्हणजे तुम्ही फायनान्शियल रिच असून सुद्धा इमोशनली पुअर असू शकता आणि वाईस वर्सा. ह्या ज्या गोष्टी आहेत, तर दुसरा गोष्ट महत्त्वाची इमोशनल पॉवर्टी किंवा इमोशनल रिचेस. आपण कोणत्याही व्यक्तीला, घडामोडीला तोंड कसं देतो, त्याला प्रतिक्रिया काय देतो, हा दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट मेंटल, मानसिक, तुमचं मानसिक स्थैर्य, मानसिक सामर्थ्य किती आहे त्याच्यावरून तुम्ही आपल्या आयुष्यामध्ये काय काय नवीन स्किल्स किंवा काय काय नवीन कौशल्य शिकू शकता. रीडिंग असेल, कम्प्युटिंग असेल, रायटिंग असेल, लिखाण असेल, वाचन असेल, या गोष्टी ज्या आहेत ज्या बेसिकली माणसाला ॲनिमल, प्राण्यांपासून वेगळ्या ठरवतात, differentiating yourself from the animal materiality to human beings, या गोष्टी ज्या आहेत ते मेंटल, त्याच्यावरून तुम्ही मग शिक्षण काय घेता वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी येतात. पहिला आपण पाहिला गरीब, तुम्ही गरीब आहात का श्रीमंत आहात हे ठरवण्याचा 8 मुद्दे. पहिला पैसा, तो सर्वांना माहिती आहे. दुसरा इमोशनल कोशंट, इमोशनल तुमची कॅपॅसिटी किती आहे. तिसरा मेंटल कॅपॅसिटी किती आहे तुमची, काही गोष्टी शिकून घेण्याच्या, काही गोष्टी मनातल्या गोष्टी काढून टाकण्याच्या, आपल्या मतांशी सहमत नसणाऱ्या लोकांचं म्हणणं ऐकून घेण्याची कॅपॅसिटी, या सगळ्या गोष्टी. चौथी जी गोष्ट आहे ती म्हणजे स्पिरिच्युअल. आता स्पिरिच्युअल आध्यात्मिक, अध्यात्म आपण जेव्हा म्हणतो तेव्हा त्याचा कोणत्याही धर्माशी किंवा जातीशी संबंध नाही आहे. आध्यात्मिक म्हणजे मी कोण आहे, माझी फॅमिली काय करते, मला कुठे जायचं आहे, माझ्या आयुष्याचं ध्येय काय आहे, याची क्लॅरिटी असेल तर आपण स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या राष्ट्रासाठी किंवा देशासाठी असं काहीतरी काम करतो जेणेकरून सगळ्यांचं भलं होईल. त्याचबरोबर हे सगळं करत असताना बाकीच्या कोणत्याही व्यक्तीला किंवा प्राण्याला किंवा नेचर, निसर्गाला कोणत्याही प्रकारची इजा होऊ नये याची जर काळजी घेतली आपण, ते एक स्पिरिच्युअल लेवल आपले फाउंडेशन तयार होते. त्यानंतर मग आपण जात, धर्म, पंथ यानुसार आपले ते सेग्रिगेशन करत जाऊ शकतो. स्पिरिच्युअलिटी बेसिकली स्वतःबद्दल असलेली खात्री, जेणेकरून आपण जे काय करतो सर्वांच्या भल्यासाठी असेल आणि आपल्यामुळे कोणालाही त्रास होणार नाही, हे बेसिक टेनेट आहे. त्याच्यावर मग स्पिरिच्युअलिटीच्या बाकीच्या व्याख्या त्याच्यावर बिल्ड झालेल्या आहेत. कोणालाही त्रास न देता आपली स्वतःची सर्वांगीण प्रगती, स्वतःच्या कुटुंबाची सर्वांगीण प्रगती करण्याचा मार्ग म्हणजे स्पिरिच्युअलिटी. हा झाला पाचवा.
त्यानंतर ऑब्व्हियसली हा झाला चौथा. त्यानंतर आहे फिजिकल म्हणजे शारीरिक सामर्थ्य किंवा शारीरिक स्वास्थ्य. आता ह्या सगळ्या आपण 4 गोष्टी पाहिल्या शारीरिक स्वास्थ्याच्या आधी. फायनान्शियल पैसा, इमोशनल भावनिक, मेंटल बौद्धिक, त्यानंतर स्पिरिच्युअल आध्यात्मिक आणि फिजिकल शारीरिक. या शारीरिक आपली जी शरीरच साथ देणार नसेल तर आपण कितीही पैसा असेल, कितीही स्पिरिच्युअली स्ट्रॉंग असू, कितीही मेंटली स्ट्रॉंग असू, मी PhD असेन, मी डॉक्टरेट असेन, मी टॉपर असेन, मी कितीही इमोशनली मजबूत असलो भावनिकदृष्ट्या, तरी पण जर माझ्याकडे माझी फिजिकल कॅपॅसिटी, माझी शारीरिक क्षमताच नसेल काही गोष्टी करण्याची किंवा कष्ट करण्याची किंवा माझं काम इतरांपर्यंत पोहोचण्याची, तर मग त्याचा काय फायदा नाही. आपण मग तो रिच शारीरिकदृष्ट्या आपण पुअर, गरीब ठरतो. तुमच्या लक्षात आलं? म्हणजे आत्तापर्यंत आपण 5 पाहिले. आर्थिकदृष्ट्या पुअर, गरीब आणि श्रीमंत, भावनिकदृष्ट्या गरीब आणि श्रीमंत, बौद्धिकदृष्ट्या गरीब आणि श्रीमंत, आध्यात्मिकदृष्ट्या गरीब आणि श्रीमंत आणि शारीरिकदृष्ट्या गरीब आणि श्रीमंत. त्यानंतर आहे सपोर्ट सिस्टीम. तुमच्या आजूबाजूला तुमच्या मित्रमंडळी, कुटुंब, फॅमिली, सपोर्ट सिस्टीम, नेबर, शेजारी पाजारी, तुमचा समाज, या सर्वांची आपण जर योग्य प्रकारे वागलं नाही, त्यांच्याशी आपण नाते दृढ केले नाहीत किंवा जोपासले नाहीत, तर आपल्याला जेव्हा गरज पडते किंवा त्यांना आपली जेव्हा गरज पडते तेव्हा तो संवाद साधू शकत नाही आपण. ही जी सपोर्ट सिस्टीम आहे, बेसिकली माणसाचं आयुष्य असं असतं की कोणताही माणूस कंटिन्युअसली ग्रोथ त्याची होत नाही, अप्स अँड डाऊन्स असतात आयुष्यामध्ये. त्यामुळे अप्सला असताना आपण जे डाऊन जातात त्यांना मदत करायची आणि आपण डाऊन जात असताना बाकीच्यांकडून मदत घ्यायची. हे जर तुम्हाला करायचं असेल तर सपोर्ट सिस्टीम अतिशय महत्त्वाची. आणि सपोर्ट सिस्टीम नसेल तर मात्र तुम्ही गरीब ठरू शकता, कारण बाकी सगळ्या गोष्टी तुमच्याकडे आहेत तरी पण सपोर्ट सिस्टीम नसेल तर तुम्ही तुमची दुःख, तुमचा स्ट्रेस, तुमच्या भावनिक बौद्धिक निचरा, भावनांचा भावनिक निचरा जर झाला नाही व्यवस्थित तर त्याचे परिणाम खूप वाईट असू शकतात. त्यामुळे सपोर्ट सिस्टीम अतिशय महत्त्वाची. सपोर्ट सिस्टमच्या दृष्टीने पण तुम्ही गरीब किंवा श्रीमंत ठरू शकता. त्यानंतर पॉईंट आहे रोल मॉडेल्स. आता आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये पुढची वाटचाल करत असताना आजूबाजूला समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये, विश्वामध्ये अशी काही माणसं असतात ज्यांच्याकडे बघून आपल्याला वाटतं की आपण हे केलं पाहिजे किंवा हा जो माणूस करतो ते मला खूप आवडतं आणि मला असंच व्हायचं आहे. मग ह्या एका रोल मॉडेलमुळं, ह्या एका आदर्श व्यक्तिमत्वामुळे आपण ज्याला आदर्श मानतो, त्यामुळे त्याच्यात तो जसे बोलतो, चालतो, वागतो, निर्णय घेतो, विचार करतो, काम करतो, त्याप्रमाणे आपण पण त्याला मॉडेल करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे हे जर रोल मॉडेल चुकलं आपलं, कोणाच्या मागे पळायचं किंवा कोणाचं अनुकरण करायचं हे जर कळलं नाही आपल्याला तर 100% धोका आपण याच्यामध्ये पण रोल मॉडेलच्या दृष्टीने पण आपण गरीब किंवा श्रीमंत ठरू शकतो. बॉलिवूडमधले हिरो तुमच्यासाठी रोल मॉडेल असू शकतील का, हा एक प्रश्न आहे. कारण त्यांचं सोशल प्रेझन्स किंवा पब्लिक रिलेशन किंवा त्यांचं परसेप्शन किंवा त्यांची इमेज हे ते त्या व्यक्ती नसतात.
त्यामुळे अरुण गोविल जे रामाची त्यांनी भूमिका रामायणामध्ये केली होती, त्यांना भेटायला त्यांचे जेव्हा फॅन्स गेले तेव्हा अरुण गोविल जर स्मोकिंग करत असतील तर त्या त्या फॅन्स लोकांना काय वाटत की अरे प्रभू रामचंद्र स्मोकिंग करतात. असा प्रकार जो आहे ते पडद्यावरची इमेज आणि पडद्यामागची माणसं ही खूप वेगळे असतात. त्यामुळे रोल मॉडेल्स आपल्याला व्यवस्थित निवडता आले पाहिजेत आणि ते आपल्या आयुष्यावर खूप मोठ्या प्रमाणावर परिणाम करू शकतात. त्यामुळे रोल मॉडेलच्या दृष्टीने पण आपण गरीब किंवा श्रीमंत ठरू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं शेवटचं, knowledge of hidden or secret rules. हे सगळं करत असताना गरीब, मिडल क्लास, मध्यमवर्गीय आणि श्रीमंत आणि अतिश्रीमंत, गर्भश्रीमंत या सगळ्यांच्यामध्ये प्रत्येक जो सेक्शन आहे त्याच्यामागे त्यांचे जगण्याचे काही नियम असतात किंवा ते अलिखित असतात. आपण बोलत नाही पण ते अलिखितच असतात. त्यामुळे हे नियम जर आपल्या लक्षात आले तर आपण त्या एका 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 सेगमेंटमधून, एका भागातून, गरिबातून मिडल क्लास, मध्यमवर्ग, मध्यमवर्गातून श्रीमंत, श्रीमंतातून अतिश्रीमंत वगैरे अशा ही जी वाटचाल आहे किंवा उलट्या दिशेने, हे जर नियम माहीत नसतील तर बऱ्यापैकी गोंधळ होतो. त्यामुळे हे नियम आपल्याला माहीत पाहिजे की आपण ज्या स्लॉटमध्ये आहोत आत्ता तिथून आपल्याला वरच्या स्लॉटमध्ये जायचं आहे. आपण जर गरीब असू या 7-8 गोष्टी एकंदरीत पाहिल्या तर मग पुढच्या त्याच्या वरची स्टेज काय आहे, मध्यमवर्गीय. मध्यमवर्गीयमध्ये जाण्यासाठी मला काय करावं लागेल, financially, emotionally, mentally, role model wise, spiritually, physically, या सगळ्या गोष्टी आणि सपोर्ट सिस्टम वाईज कोण, कसं, कधी, हे ज्या गोष्टी आहेत ते जर आपल्याला हे जे रूल्स आहेत प्रत्येक सेगमेंटचे एक वेगळे रूल असतात. पैसा कसा वापरायचा, रिलेशनशिप म्हणजे काय, शिक्षणावर किती महत्त्व द्यायचं, एंटरटेनमेंट म्हणजे काय वगैरे, आपण नेहमीचे मित्रमंडळी कोण जोपासतो, मित्रमंडळी आपले कोण आहेत, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या जर आपल्याला हे अलिखित नियम माहीत नसतील तर आपण गरीब ते गरीबच राहतो किंवा श्रीमंत तर श्रीमंतच राहतो, पण आयुष्य सुखी होत नाही. जसं सुरुवातीला आपण बोललो, काही गरीब सुखी पण असतात आणि काही श्रीमंत दुःखी पण असतात. आता हे पर्सेंटेज डिपेंड्स, पण ते मॅनेज कसं करतो आपण याच्यावर आहे. कारण ही गरिबी किंवा श्रीमंती हे फक्त पैशावर मोजता येत नाही. आणि सध्याच्या काळामध्ये सगळ्यात मोठा जो गोंधळ उडायला दिसतोय की पैसा भरपूर आहे पण खुश नाही, आनंदी नाही आहे आयुष्य. त्यामुळे लोकांना तणाव येतोय, ताण येतोय वगैरे, ब्लड प्रेशर वाढतंय वगैरे वगैरे, सगळ्या रोगराई येत आहेत आणि अचानक एके दिवशी जावं लागतंय. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला जास्त पैसे नसले तरी काही व्यक्ती अतिशय शारीरिकदृष्ट्या स्वस्थ आहेत, मानसिकदृष्ट्या स्वस्थ आहेत, समाजासाठी काहीतरी करतात, बॅलन्स लाईफ आहे, सपोर्ट सिस्टम स्ट्रॉंग आहे, स्पिरिच्युअली अध्यात्म कोणाला त्रास देत नाहीत वगैरे, अशा ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर आपण गरीब का श्रीमंत हे ठरतो, बँक अकाउंटवर किंवा बँक बॅलन्सवर नाही. धन्यवाद.